डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येच्या संदर्भातील खटल्याचा निकाल आज दहा मे दोन हजार चोवीस रोजी पुणे येथील न्यायालयामध्ये जाहीर झालेला आहे. या निकालाच्या संदर्भात खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया येणं अगदी स्वाभाविक आहे. मात्र त्या सर्व प्रतिक्रियांच्या केंद्रस्थानी असलेला मुद्दा हा आहे की हा निकाल अर्धवट आहे. म्हणजे एकूण जे पाच आरोपी होते त्यापैकी दोन आरोपी जे मारेकरी होते त्यांना जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. मात्र उरलेले तीन जे सूत्रधार असल्याचा आरोप होता त्यांना मात्र न्यायालयाने पुराव्याच्या अभावी मुक्त केलेला आहे. आणि या संदर्भात आज इथे मिलिंद देशमुख, Hamid Dabholkar, mukta Dabholkar आणि राहुल थोरात ही पाचही आपले मित्र या संदर्भात अधिकाधिक स्पष्टीकरण देत जातील. मला असं वाटतं की निकाल लागल्यानंतर, आपल्या वकिलांची भेट घेतल्यानंतर आणि एकूण ह्या सगळ्या खटल्याची पार्श्वभूमी या संदर्भात प्रथम हमीदने बोलावं, त्यानंतर मुक्ता, मग मिलिंद आणि मग शेवटी राहुल.
आज डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनाच्या खटल्याचा निकाल लागला आणि त्यामध्ये जे दोन मारेकरी होते त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. sachin andure आणि sharad kalaskar अशी त्यांची नावं आहेत आणि उरलेले जे तिघंजणं होते वीरेंद्र तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांना पुराव्या अभि अभावी सोडण्यात आलेलं आहे. तर एका पातळीवरती हा महत्त्वाचा आणि न्यायिक प्रक्रियेविषयी विश्वास वाढवणारा, आशा वाढवणारा असा निर्णय आहे. कारण की गेली अकरा वर्ष सातत्याने याविषयीची लढाई anis च्या कार्यकर्त्यांनी लढली, रस्त्यावरची आणि न्यायालयीन दोन्ही पातळ्यांवरची, आणि त्या पार्श्वभूमीवरती दोन प्रत्यक्ष मारेकरी हे पकडले जाणं आणि त्यांना शिक्षा होणं ही निश्चितच सकारात्मक बाब आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन जे त्याच्या मागचे सूत्रधार आहेत त्यांना मात्र याच्यामध्ये शिक्षा झालेली नाही आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन बघायचं झालं तर त्याचा जो मुख्य सूत्रधार आहे त्याला तर अटक देखील झालेली नाही आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवरती हा अर्धवट निकाल आहे असं जे विनोद शिरसाट म्हटले ते खरं आहे. परंतु लोकशाहीमध्ये अशा स्वरूपाच्या लढाया लढताना किती अडचणी येतात आणि किती किती आव्हानांना सामोरं जायला लागतंय गेल्या अकरा वर्षामध्ये आपण अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळं या सगळ्या व्यवस्थांमध्ये आपण इथपर्यंत आलो आणि प्रत्यक्षात मारेकऱ्यांना शिक्षा झाली ही देखील कमी गोष्ट नाही अशी भावना आहे माझ्या मनामध्ये. आणि त्या पलीकडे जाऊन उच्च न्यायालयामध्ये या ज्या लोकांची सुटका झालेली आहे त्याच्या विरोधामध्ये आपण अपील करणार आहे. अजूनही बाकीचे चार खटले या खटल्याशी संबंधित असलेले शिल्लक आहेत. कॉम्रेड पानसरे, गौरी लंकेश, कलबुर्गी आणि नालासोपारा बॉम्ब हे चारही खटले अजून त्यांची सुनावणी चालू आहे आणि त्या खटल्यांच्यामध्ये देखील याच संदर्भातले सगळे याच गटाशी संबंधित असलेले आरोपी संशयित म्हणून त्यांच्यावरती ट्रायल चाललेली आहे. त्या चारही खटल्यांचा निकाल जसा समोर येईल तसं याच्या मागचा व्यापक कट हा अधिक स्पष्ट होईल. पोलिसांनी जरी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनाच्या तपासामध्ये अक्षम्य दिरंगाई केली आणि त्यामुळे इतका वेळ लागला, त्याच्या मागं असलेली जी व्यापक कटाची भूमिका होती ती कागदावरती यायला जरी मर्यादित अर्थानं अडचण आली असली तरी येत्या कालखंडामध्ये ते सिद्ध होईल. एक मुद्दा मला अधोरेखित मुद्दा म्हणून करावा असं वाटतं की या मारेकऱ्यांचा डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांशी काही वैयक्तिक हेवादावा नव्हता, तरी देखील त्यांच्या डोक्यामध्ये काही चुकीचे विचार पसरवले गेल्या बसवले गेल्यामुळे हा खून त्यांनी केला आणि त्यामुळं अशा स्वरूपाच्या लढायांमध्ये विचारांची लढाई विचारांनीच आपण लढायला पाहिजे हे जे पथ्य anis पाळलेलं आहे ते किती महत्त्वाचं आहे हे यामुळे अधोरेखित होतं. आणि करणारे अडकतात आणि त्यांना उचकवणारे नामानिर्वाळे राहतात हे भारतामध्ये आपण गांधीजींच्या खुनापासून जे बघत आलेलो आहे ते देखील परत यामध्ये होताना दिसलेलं आहे. त्याच्यामुळं आपली मुलं ज्या वेळेला अशा स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये जातात, अशा स्वरूपाच्या गुन्हेगारांच्या संघटित शक्तींच्या प्रभावाखाली जातात, त्यावेळेला त्यांना त्याच्यापासून रोखणं हे किती आवश्यक आहे हे देखील या या जजमेंटमधनं अधोरेखित होतं आहे असं मला वाटतं.
या खून खटल्यामधल्या ज्या दोन आरोपींना शिक्षा झाली, जे प्रत्यक्ष शूटर्स आहेत, ते दोघेजण इतर तीन जे खून खटले आहेत त्यातल्या दोनमध्ये ते देखील ते आरोपी देखील आहेत. आणि virendra tawade ज्यांना या केसमध्ये शिक्षा झाली नाही ते देखील पानसरे केसमध्ये आरोपी आहेत. त्यामुळे या खटल्याचा निकाल हा डॉक्टर दाभोलकरांच्या खुनाच्या खटल्याचा निकाल म्हणून जसा महत्त्वाचा आहे तसा इतर तीन खून आणि नालासोपारा आर्म्स हॉल केस या संदर्भात एक लिंक एस्टॅब्लिश होण्याच्या प्रक्रियेची सुरुवात या दृष्टीने देखील हा खटला महत्त्वाचा आहे. या खटल्याचा निकाल महत्त्वाचा आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये अकरा वर्षाच्या काळात मला असं वाटतं की andhashraddha nirmulan samitiचे कार्यकर्ते स्वतःची आवश्यक असलेली भूमिका बज बजावली पाहिजे आपण हे ज्या जबाबदारीने समजून वागले, म्हणजे उदाहरणार्थ या केसची जी सुनावणी पुणे कोर्टामध्ये होत होती त्या सुनावणीला प्रत्यक्ष हजर राहणं हे मला किंवा हमीदला भावनिकदृष्ट्या अतिशय त्रासाचं आणि कठीण वाटत होतं आणि आम्हाला ते करणं जमलं नसतं प्रत्येक वेळेला स्वतःच्या दुःखावरची अशी खपली काढून घेणं. तर ह्या संपूर्ण ट्रायल मिलिंद देशमुख यांनी अटेंड केली, प्रत्येक डेट त्यांनी अटेंड केली. नंदिनी जाधव यांनी लल श्रीपाल ललवाणी आणि पुण्यातले इतर सहकारी आहेत त्यांनीही वेळोवेळी ही ट्रायल अटेंड केली. तर मला वाटतं की ही जी साथ होती की हे हे संघटनेचं काम होतं आणि ते संघटनेने मिळूनच केलं, त्यामुळेच हा प्रवास करणं शक्य झालं. आणि डॉक्टरांच्या डॉक्टरांना खरी आदरांजली हे त्यांचं काम चालू ठेवणं हीच आहे. त्यामुळे हे आपण अर्थात सर्वजण मानत आहोत. त्यामुळे त्या त्या दृष्टीने गेल्या दहा वर्षात झालेला जो प्रवास आहे तो देखील खूप महत्त्वाचा आहे. मला वाटतं राहुल आणि मिलिंद त्याच्यावर अधिक प्रकाश टाकू शकतील. मिलिंद.
हा अकरा वर्षाचा जो प्रवास झाला, म्हणजे डॉक्टर दाभोळकरांचा जेव्हा खून झाला वीस ऑगस्ट तेराला, खरं तर डॉक्टर दाभोळकरांची आणि माझी आमच्या दोघांचीच प्रेस कॉन्फरन्स होणार होती त्या दिवशी आणि त्या प्रेस कॉन्फरन्ससाठी ते मुंबईहून आले होते आणि रात्री उशिरा येऊन पण सकाळचा त्यांचा ठरलेला मॉर्निंग वॉक ते करत होते. आणि ज्या पद्धतीने सनातनच्या लोकांनी त्यांची रेकी केलेली होती की ते किती वाजता कुठं असतात आणि ठराव ठरवून एकदम प्लॅनिंगने ती गोष्ट त्यांनी केली आणि पुण्यासारख्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या अगदी जवळ दिवसा ढवळ्या डॉक्टर दाभोळकरांवर गोळ्या झाडल्या गेल्या. एक प्रकारचा तो दुसऱ्या लोकांमध्ये दहशत, म्हणजे anis च्या सगळ्याच परिवर्तनवादी चळवळींमध्ये एक प्रकारची दहशत तयार केली होती. आणि दाभोळकरांच्या खुनानंतर पोलिसांनी, पुणे पोलिसांनी अक्षम्य दिरंगाई केली. त्याच्यामध्ये इतक्या त्रुटी ठेवल्या त्यांनी, ज्या पद्धतीने तपास करायला पाहिजे होता. खरं तर त्यावेळेला बऱ्याच टी व्ही डिबेटमध्ये चर्चा झाली आणि खरं तर ऑन चॅनल रेकॉर्डिंग आहे की अभय वर्तकने म्हटलं की मिलिंद देशमुख दुसऱ्या दिवशीच म्हणत होते की याच्या मागं सनातन आहे. मी म्हटलं वर्तकांना मी म्हटलं की तुम्ही हे कॅमेऱ्यासमोर कबूल करता ही खूप मोठी गोष्ट आहे म्हटलं की हे मी सांगत होतो पण पुणे पोलिसांना ते कळालं नव्हतं. जर त्यांना तेव्हा जर त्या पद्धतीने तपास केला असता तर आज जे तीन सुटलेले आहेत एक पुराव्याअभावी त्यांना पण शिक्षा झाली असती. कदाचित त्याच्या मागं पण अजून मास्टर माइंड आहेत ते पण सापडले असते. पण त्या पद्धतीने तपास झालेला नाही आणि नंतर सी बी आयकडं तपास गेला, नंतर भरपूर काही काही गोष्टी झाल्या. पण पुण्यामध्ये आम्ही डॉक्टर दाभोळकरांचा जिथं खून झाला त्या पुलावर साठ महिने न चुकता दर वीस तारखेला तिथं वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली आणि लोकशाही सनदशीर मार्गाने जे जे करता येईल ते सगळं काही ह्या गोष्टीसाठी केलं. आणि पहिली अटक जेव्हा झाली ती सोळा साली अटक झाली होती तावडे, आणि त्याच्यानंतर जवळपास दोन वर्ष काहीच झालं नाही. आणि गौरी लंकेशच्या खुनामध्ये जेव्हा काही अटक झाल्या, त्याच्यामध्ये वैभव राऊत असेल, कळसकर असेल आणि त्याच्यानंतर जे दाभोळकरांच्या खुनाचा उलगडा झाला त्याच्यामध्ये sachin andure आणि कळसकर हे सापडले. खरं तर आम्ही सुरुवातीपासून म्हणत होतो दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी आणि गौरी लंकेश हे चारही खून एकाच विचारधारेच्या लोकांनी केलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये एक धागा आहे आणि हे आज पुण्याच्या कोर्टामध्ये सिद्ध झालं, कारण की दाभोळकरांचे खुनी गौरी लंकेशच्या प्रकरणामध्ये सापडले आणि आज त्यांना शिक्षा झालेली आहे आणि ते सर्वचे सर्व सनातनशी ह्या ना त्या मार्गाने संबंधित आहे आणि सर्व सनातनचे वकील त्यांना वाचवण्याचे प्रयत्न करत होते. त्यामुळं आज डॉक्टर दाभोळकरांच्या खुनामागं कोण आहे तर सनातनच आहे. आणि ह्याच्या पुढं देखील आता सनातनचे म्हणजे सनातनसारख्या संघटनेमध्ये आपल्या मुलांना आपण पाठवावं का, ह्याच्याबद्दल नक्कीच नागरिकांनी विचार करावा की हे कुठं नेऊन सोडतात मुलांना.
मला एक सांगायचं की जे जो एक आरोपी याच्यामध्ये डॉक्टर virendra tawde हे आरोपी जे ह्याच्यामध्ये निर्दोष सुटलेले आहेत, त्यामध्ये देखील जो एक प्रत्यक्ष म्हणजे जो एक साक्षीदार होता त्या साक्षीदाराने त्याच्या क्रॉस एक्झामिनेशनमध्ये काही उत्तरं ही अशा प्रकारे दिल्याने ते सुटलेले आहेत. त्यांना सरकारी पक्षाने होस्टाईल डिक्लेअर नाही केलं, म्हणजे साक्षीदार उलटला असं त्याला डिक्लेअर नाही केलं सरकारी पक्षाने, कारण त्यांनी काही उत्तरं तशी दिलेली आहेत. पण प्रत्यक्षामध्ये अशा कुठल्याही सुनावणीमध्ये साक्षीदारांच्या वरती किती दबाव टाकण्यात येत असेल याचा आपण विचार करू शकतो. आणि डॉक्टर तावडे सुटण्यामागचं देखील जो एक साक्षीदार होता त्याच्या उलट तपासामध्ये फिरवलेली जबानी हे त्याच्यामागचं कारण आहे.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या खून खटल्याची न्यायालयीन लढाई आम्ही अर्धी जिंकलो असलो तरी त्यांच्या विचाराची लढाई आणि रस्त्यावरची लढाई ही आम्ही पूर्णपणे जिंकलो आहे असं आम्ही ठामपणे सांगू शकतो. डॉक्टर गेल्यानंतर गेल्या अकरा वर्षामध्ये ज्या कारणासाठी डॉक्टरांना मारलं होतं ते कारण होतं डॉक्टरांचा विचार समाजापर्यंत पोचू नये, डॉक्टरांचा जो विचार आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा तो समाजापर्यंत जाऊ नये. पण anis च्या कार्यकर्त्यांनी डॉक्टरांचा विचार ह्या गेल्या दहा वर्षामध्ये संपूर्ण समाजापर्यंत नेण्याचा खूप मोठा प्रयत्न केला. चिकाटीनं आमचे कार्यकर्ते दहा वर्ष डॉक्टरांचा विचार सगळ्या समाजामध्ये पोचवत राहिले. वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या अँगलनी डॉक्टर दाभोळकर हे जन जनसामान्यांच्यामध्ये पोचले. डॉक्टरांच्या मृत्यूनंतर जो जादूटोणा विरोधी कायदा झाला या कायद्यानुसार गेल्या दहा वर्षात जवळजवळ दीड ते दोन हजार केसेस दाखल झालेले आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. अशा रीतीनं डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हे समाजात पोचलेले आहेत आणि त्यांच्या मारेकऱ्यांचा जो मुख्य हेतू होता की डॉक्टरांचा विचार लोकांच्यापर्यंत न पोचवण्याचा, तो काही सफल झालेला नाही असं आम्हाला वाटतंय. आत्तासुद्धा आम्ही जरी न्यायालयीन लढाई अर्धी जिंकलो असलो तरी विचाराची लढाई ही पुढं चालूच राहणार आहे. त्यासाठी आम्ही डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या विचाराच्या डॉक्टर डॉक्टरांनी स्वतः लिहिलेल्या लेखांच्या पंधरा पुस्तिका या पुढल्या म दोन महिन्यामध्ये आम्ही आणतोय आणि त्या पुस्तिका संपूर्ण राज्यभर घरा घराघरात डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांचा विचार घरोघरी या अभियानांतर्गत आम्ही पुन्हा एकदा ह्या दुसऱ्या सिरीजच्या ह्या पुस्तिका आणून डॉक्टरांचा विचार समाजापर्यंत नेण्याचा नक्की प्रयत्न करू. मारेकऱ्यांचा हा जरी शरीर त्यांचं मारलं असलं तरी डॉक्टरांचा विचार मारला नाही आणि त्यामुळे मारेकरी पूर्ण जिंकलेत असं अजिबात आम्हाला वाटत नाही. आणि आणि संघटना म्हणून, कार्यकर्ते म्हणून आम्ही डॉक्टरांचा हा विचार, त्यांचं कार्य पुढं नेण्याची आज या निकालाच्या दिनानिमित्त नक्की प्रतिज्ञा करू, स्वतःप्रती अभिवचन घेऊ आणि आमचे सर्व कार्यकर्ते डॉक्टरांचा विचार पुढं घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करतील आणि हीच खरी डॉक्टरांना आदरांजली राहील आणि हेच खरं त्या मारेकऱ्यांना उत्तर असेल. धन्यवाद.
यात एक गोष्ट सांगितली पाहिजे, ही संपूर्ण न्यायालयीन लढाई होती, त्यामध्ये ॲडव्होकेट अभय नेवगी हे जे आपले वकील होते त्यांनी अतिशय मोलाची साथ आणि मार्गदर्शन दिलं. त्याच्यामुळे ही न्यायालयीन लढाई आपल्याला पार पाडता आली, जे हायकोर्टमध्ये मॉनिटरिंग यात संपूर्ण तपासाचं चाललेलं होतं ते.
आणि अजून एक गोष्ट सांगायला पाहिजे की डॉक्टर दाभोलकरांच्या केसमध्ये जेवढे साक्षीदार तपासले आपल्यातर्फे, जवळपास वीस साक्षीदार तपासले आणि आपल्याकडं एकही साक्षीदार उलटला नाही. बऱ्याच ठिकाणी अशा केसेसमध्ये साक्षीदार येत नाही, बोलायला नकार देतात किंवा काहीतरी चुकीचं बोलतात. तशा पद्धतीचं नाही झालं. ही देखील एक मोठी गोष्ट होती. आणि त्याच्यातले जवळपास तीन साक्षीदार तर वेगळ्या विचारधारेचे होते, म्हणजे आपल्या विरुद्ध विचारधारेचे होते, पण त्यांना ही गोष्ट पटली नाही की दाभोलकरांचा खून होणं ही त्यांना पटली नाही आणि त्यांनी आपल्या बाजूनी साक्ष दिली. ही देखील एक मोठी गोष्ट आहे.
मागील सर्व अकरा वर्षांच्या कालखंडावर एक नजर टाकली तर असं लक्षात येतं की सुरुवातीच्या काळातला पोलिसांचा तपास दिसायला खूप मोठ्या प्रमाणात होता, परंतु तो योग्य दिशेने नव्हता. जिथे व्हायला हवा तिथे तो पुरेसा नव्हता. पोलीस तपासातली ती त्रुटी अतिशय अक्षम्य आहे. त्याच काळात एकूण राजकीय ज्या प्रकारची इच्छाशक्ती अशा तपासामध्ये जी आवश्यक असते ती प्रामुख्याने राज्य सरकारची, ती त्यावेळी सुरुवातीचं एक वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असूनही पुरेशी राजकीय इच्छाशक्ती दाखवली गेली नाही हे उघड आहे. आणि त्यानंतर तर केंद्रात आणि राज्यातही भाजपची सरकार आल्यामुळे तिथे अपेक्षा महाराष्ट्रातील जनतेला पुरेशा नव्हत्याच. त्यामुळे एका बाजूला राजकीय इच्छाशक्तीचा अभाव, दुसऱ्या बाजूला पोलिसांच्याकडून योग्य पद्धतीने तपास न होणं, तिसऱ्या बाजूला सी बी आयकडून अशा प्रकारचा खटला उभा राहण्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या असणं शक्य आहे, आणि चौथं, हे सर्व समोर आल्यानंतरही न्यायसंस्थेकडून त्याचा अर्थ लावण्यातही काहीतरी कमतरता राहिलेली असू शकते. हे लक्षात घेता आपल्या एकूणच राज्यव्यवस्थेच्या सर्व यंत्रणांच्या अपयशाचा पुरावा म्हणूनही या आपल्या खटल्याकडे पाहता येईल. मात्र लोकशाहीमध्ये आशेला नेहमीच वाव असतो, त्यामुळे आम्ही सर्वजण अशी आशा बाळगतो की उच्च न्यायालयात, कदाचित सर्वोच्च न्यायालयात हा खटला जाईल आणि याच खटल्याच्या बरोबर आणखी चार खटले या ना त्या पद्धतीने पुढे सरकतील, तेव्हा या मारेकऱ्यांच्या मागचे जे कोणी सूत्रधार आहेत त्यांचा शोध लागेल, त्यांच्या विरोधात खटला उभा राहील आणि त्यांना शिक्षा होईल अशी आशा आम्ही आत्ता तरी बाळगून आहोत.